नेतृत्व आहे, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घेतलेलं आलेलं हे नेतृत्व आहे. म्हणून आज सर्वसामान्यांची जाण, सर्वसामान्यांचं दुःख काय, वेदना काय या ओळखून जाय हे शिंदे साहेब काम करतायत. त्यांनी कधी दिवस नाही पाहिला, रात्र नाही पाहिली, स्वतःची तब्येत नाही पाहिला, परिवार नाही पाहिला, फक्त आपण सगळे पूर्ण महाराष्ट्रात माझा पूर्ण परिवार आहे हा विचार करून शिंदे साहेब काम करतायत. अगोदरचे लोकांचं एक ब्रीदवाक्य होतं, माझं कुटुंब माझी जबाबदारी, फक्त कुटुंबापुरतीच मर्यादित. पण आपल्या सरकारचं ब्रीदवाक्य काय आहे? माझं महाराष्ट्रच माझं कुटुंब आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती हा माझ्या कुटुंबाचा एक, परिवाराचा एक हिस्सा आहे. म्हणूनच आज वेगवेगळ्या लोकांसाठी जे आहे आर्थिक महामंडळाची यांनी काढली, वेगवेगळ्या समाजाला आर्थिक महामंडळ काढली, ज्या प्रकारे योजना राबवल्या जात आहेत, आज देखील इकडे लाडक्या बहिणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. लाडक्या बहिणींना जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो मिळतोय, इथे देखील लाडक्या बहिणी उपस्थित आहेत. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही? किती लोकांचे आले? हात तरी वर करा मिळाले यांनी, त्या हात वर करायला पण त्रास. आणि सगळे आंदोलन आत्ताच शिंदे साहेबांच्या काळामध्ये, कारण की सगळ्यांना जे आहे एक अपेक्षा, एक आशा आहे की यांच्या काळामध्ये जर आम्ही आंदोलन केलं तर आम्हाला न्याय देण्याचं काम फक्त आणि फक्त शिंदे साहेबच करू शकतात. शिंदे साहेब जे आहे हे तळागाळातून आलेलं व्यक्तिमत्व, गरिबी त्यांनी पाहिली नाही, गरिबी काय असते, त्याची चटके काय असतात, या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. म्हणून आज सर्वसामान्यांसाठी निर्णय आहे, सर्वसामान्यांचं सरकार हे असं थोडी बोलतो आम्ही. साहेब बोलतात की सीएम नाही, मी कॉमन मॅन आहे. अगोदरचे शिंदे साहेब आणि आता मुख्यमंत्री झालेले शिंदे साहेब, आपल्याला बदल घडतो कळतो का? काय बदल झालाय त्याच्यामध्ये? का त्यांना काय वेगळं पंखा उंका आले, लोक बाजूला सारली आहेत. अरे आता आपण एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही लहान मुलां मुलांचा की काका काका रात्री बारा वाजता हात मारत उभे होते कोल्हापूरला आणि काकांनी लगेच गाडी थांबवली. कधी बघितलंय का हात उगा गाडी हात दाखवा आणि गाडी थांबवा? अरे मुख्यमंत्रीची गाडी, आता आज सरपंच झाला, आमदार झाला माणूस तरी थांबवत नाही गाडी. आज मुख्यमंत्री जे आहे ते काही लोक रस्त्यावरती जरी थांबले तरी मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा थांबवला, त्यांना भेटले. काय पाहिजे अजून महाराष्ट्राच्या जनतेला? सगळ्यांची आग ऐकताय. आज बहिणींना सक्षम करण्याचं काम केलं. आज बहिणी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या इथे बसलेल्या आहेत, काही मुस्लिम भगिनी पण बसलेल्या आहेत. मगाशी मी जालन्याला होतो, पोस्ट ऑफिस मध्ये गेलो, लाईन लागली होती पैसे काढण्यासाठी.
बघा, त्यांच्या चेहऱ्यावरती इतका आनंद होता की ते त्या लाईनीमध्ये उभे होते आणि खुश होते आणि मला काय सांगत होते, आमच्या हक्काचे पैसे जे आहेत ते आज आम्हाला मिळत आहेत, आमच्या भावाने आम्हाला जे पैसे पाठवले ते पैसे आम्ही काढायला आलोय, भविष्यामध्ये ते पैसे जे आहेत ते साठवून ठेवून काही आमच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, काही झालं की हे पैसे जे आहेत ते आम्हाला कामाला येतील. आणि वेगवेगळे समाजाचे, जातीचे सगळ्या बहिणी तिथे बसल्या होत्या, उभ्या होत्या. प्रत्येकाशी मी बोललो तिथे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंद होता. मी म्हणलो काय करणार? ते बोलतात काही लोक साठवून ठेवणार, काहींनी सांगितलं छोटा उद्योगधंदा सुरू करणार, काहींनी सांगितलं आता मुलाला चांगल्या शाळेमध्ये पाठवणार जेणेकरून माझ्या मुलाची शाळा जी आहे ती चांगली आणि त्याला चांगलं शिक्षण जे आहे ते मिळेल. पण आता काही लोकांना जे हे सगळं बघवत नाही. परवा तर एका परवा एका आपल्या आजीने, तिच्याबरोबर मी बोललो, व्हिडिओ कॉल वरती बोललो, आणि त्या आजीने काय केलं होतं, जे हंडे घेतले तीन हजार रुपयामध्ये, त्या हंड्यांवरती नाव जे आहे तिच्या परिवाराचं नाही टाकलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं नाव जे आहे त्या हंड्यावरती टाकलं. कारण की ती म्हणाली की पहिल्यांदा माझ्या भावाकडून जे आहे ते एवढी रक्कम आली, मला हा हे जे आहे हे हा ठेवा जो आहे हा साठवून ठेवायचा. एवढ्या वेगवेगळ्या भावना ज्या आहेत त्या लोकांच्या आहेत. काही लोक जे आहेत, काही एका बहिणीने जे आहेत गणपतीमध्ये, गणेशोत्सवामध्ये ते घुंगरू घेतले, घुंगरू, आणि घुंगरूची माळ बनवली आणि पंधराशे रुपयाचे घुंगरू घेतले, दहा रुपया दहा दिवसामध्ये साडे दहा हजार रुपये तिने कमावले. मग हे पंधराशे रुपये छोटे आहेत का? काही लोक म्हणतात की पंधराशे रुपयाने काय होणार? अरे जे सोन्याचा चमचा आणि चांदीचा चमचा तोंडात घेऊन आल्यानंतर त्यांना काय कळणार पंधराशे रुपयाची किंमत? पण आज ज्यांनी गरिबी सोसलेली आहे त्यांना जाऊन विचारा की पंधराशे रुपयाची काय किंमत आहे. जे दहा बाय दहाच्या घरामध्ये राहतात त्यांना जाऊन विचारा पंधराशे रुपयाची काय किंमत आहे. त्या पंधराशे रुपयामध्ये जे आहे ते आपल्या मुलाबाळांचं शिक्षण होऊ शकतं. घरात कोण आजारी पडलं की कोणाकडे हात पसरवायची गरज लागणार नाही, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट जी आहे ती करू शकतो, मुलींचं शिक्षण करू शकतो. जर आपल्याला कुठे देवदर्शनाला जायचंय तर देवदर्शनाला आपण जाऊ शकतो. अगोदर महिला ज्या फक्त चूल आणि मूल याच्यापुरतंच मर्यादित ठेवायचं का? आज स्वतःच्या पायावरती देखील उभे राहिलं पाहिजे. आज स्वतःचा उद्योगधंदा घरी बसून करू शकता ना तुम्ही. पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले का पापड, लोणची, अमुक तमुक काय ना काहीतरी काय ना काहीतरी आपण करणार, त्याच्यातून त्याच्यातून पैसे जे आहे पैसे वाढणार. तर असं काम करत असताना आता काही लोकांना जे आहे सावत्र भावांना दुःख व्हायला लागलंय. आपण या सावत्र भावांना जे आहे हे येणाऱ्या विधानसभेमध्ये लक्ष ठेवलं पाहिजे आणि यांना यांची जागा जी आहे ही दाखवली पाहिजे. आज बीडमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे. अठ्ठावीस तालुक्यात आणि नऊ अठ्ठावीस तालुक्यांमध्ये जे आहे आपला दवाखाना इकडे मराठवाड्यामध्ये आपण केला. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही दीड लाख होती, ती पाच लाख केली. माता सुरक्षित तर घर सुरक्षित ही योजना राबवली. लाडकी बहीण तर एक लाख पस्तीस हजार लाडक्या बहिणींना जो आहे तो लाभ इथे मिळतोय या फक्त बीड विधानसभेमध्ये. आपल्या काय मागण्या आहेत की बाबा आपल्याला चांगलं असं सुसज्ज करमणुकीसाठी मोकळा श्वास घेता यावा यासाठी एक चांगलं मोठं उद्यान पाहिजे. बीडमध्ये एक कृषी महाविद्यालय पाहिजे. त्याचबरोबर जिल्हा सरकारी रुग्णालय, त्याच्यामध्ये एम आर I machine पाहिजे. आपल्याला मी सांगू इच्छितो की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्ही घेऊन जाऊ आणि या सगळ्या गोष्टी करण्याचं काम शंभर टक्के करू. आज इथे जे आहे ते ऊसतोड कामगार जे आहेत ते मोठ्या संख्येमध्ये राहतात, पैसे जे आहेत ते हातात येतात. आज आपल्या सरकारने पंधराशे रुपये थेट हातात जे आहे देण्याचं काम केलं, ती देखील मदत जी आहे ती लाडक्या बहिणींना होते. आपल्या सगळ्यांना मला एवढं सांगायचंय की या सगळ्या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मला सांगायचंय की आपण आपल्याला जर ही बीडची जागा महायुतीला जिंकायची असेल तर प्रत्येकाने जे आहे ते आजपासून कामाला लागलं पाहिजे. प्रत्येकाने लाडकी बहीण कुटुंब भेट प्रत्येक बहिणीच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपल्या योजना ज्या आहेत त्या पोहोचवल्या पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय कशा प्रकारे काम करतायत हे सांगितलं पाहिजे, तरच ही बीडची जागा जी आहे ती मोठ्या मताधिक्याने जी आहे ती आपण जिंकू. गेले अनेक वर्ष आपल्याकडे ही जागा नाही, ही जागा जी आहे ती आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जी आहे ती जिंकायची आहे. म्हणून आज आपण सगळे अनिल जगतापचे असतील, मुळूकचे असेल, बाजीराव असेल, सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, सगळ्यांना मला सांगायचं आहे, सगळ्यांनी एकत्र मिळून काम करा. ही संधी परत परत येणार नाही, ही संधी जी आहे परत परत येणार नाही. आपल्याला जी काय मदत लागणार आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांकडून ती आम्ही करणार आहोत. आणि भविष्यामध्ये जेव्हा आपला आमदार इथे होईल तेव्हा इकडचे चांगले रस्ते असतील, उद्यानं असतील, दवाखाने असतील, हॉस्पिटल असतील, त्यांना विचारत होतो गाडीमधून येताना की रस्ते जे आहेत ते अजून चांगले का नाही झाले? मी तुम्हाला सांगतो, काल मी मेहकर बुलढाण्यामध्ये गेलो होतो, गावागावामध्ये रस्ते. आज मुंबईमध्ये देखील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतोय पूर्ण. आपल्याकडे देखील आपल्या या शहराचा विकास आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला यावेळेस वेगळा विचार करावा लागणार आणि आपल्याला इथे महायुतीचा उमेदवार जो आहे तो कशाही परिस्थितीमध्ये निवडून आणावा लागेल, जेणेकरून आपल्या या मतदारसंघातील कामं जी आहेत ती चांगली होतील. आज अनिल दादा जगताप असे चांगलं काम जे आहे त्या मतदारसंघामध्ये करताय, मुळूक काय चांगलं काम इथे करताय, या सगळ्यांचा ताकद जी आहे ती देण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. कारण की कामं जी आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करून ठेवली आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, त्यांना जाऊन सांगायचं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही कामं जी आहेत ती आपल्यासाठी केलेली आहेत. कधीच कोणी एवढी कामं कधी केली होती? अडीच वर्ष आपण होतो ना, अडीच वर्षामध्ये तुम्हाला कधी किती वेळा गेलं वर्षावर? अडीच वर्षामध्ये किती वेळा गेले वर्षावर बोलून? आणि या दोन वर्षामध्ये किती वेळा आले न विचारता ते पण विचारा. अपॉइंटमेंट घ्यायला लागतं, काय करायला लागतं? अडीच वर्षात एक वेळा आणि दोन वर्षात शंभर वेळा आले आपल्या सगळ्यांची कामं घेऊन. हा फरक आहे अगोदरच्या सरकारमध्ये आणि आपल्या सरकारमध्ये. आपल्याला सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री जे आहेत, जशा प्रकारे तुमचे हात बळकट केले तसे त्यांचे हात देखील आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये बळकट करायचे. जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या शिवसेनेच्या ज्या आहेत त्या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, महायुतीच्या निवडून आणायच्या आहेत. यासाठी कामाला आपण सगळ्यांनी लागा, एवढंच आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.